हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज आपण एक गोष्ट बघणार आहोत. आणि गोष्ट का पाहतोय, तर आपण रीडिंग प्रॅक्टिस करणार आहोत. रीडिंग प्रॅक्टिस कशासाठी? तर जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा त्या गोष्टीचा अर्थ, जे काही वाचाल, लेख म्हणा, कादंबरी म्हणा, त्याचा अर्थ पण समजायला हवा आणि म्हणून वाचायला हवंच आणि ते समजून वाचायला हवं. आता अर्थ समजण्यासाठी शब्द समजायला हवेत त्यातले. पण नवं नवं असताना किंवा इंग्लिश इतकं अगदी उत्तम नसताना शब्द काही काही कठीण वाटू शकतात. मग त्यावेळेला ती डिक्शनरी आपण सहज बघू शकतो, पण डिक्शनरी बघायला वेळ नसतो कधी कधी, किंवा इव्हन गुगल सर्च करायला सुद्धा कठीण पडतं आपल्याला, वेळ नाही म्हणून. तरीही आपण वाचू कसं शकतो, जरी शब्द कठीण असले, एखादा वाक्प्रचार कठीण असला आणि तो समजला नाही एक्झॅक्ट अर्थ, तरीही आपल्याला कसं वाचता येतं हे पाहण्यासाठी म्हणून हा एक प्रयत्न. तर करूया आपण रीडिंग प्रॅक्टिस. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ एवढ्याचसाठी पहा की गोष्ट जरी साधी असली तरीही ती समजून कसं वाचायचं ती पद्धत या गोष्टीमध्ये मी सांगतेय आणि म्हणून आपण व्हिडिओ करूया आणि तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा. करते मी सुरुवात. गोष्टीचं नाव आहे लेझी जॉन. Lazy John. आता लेझी म्हणजे आळशी हे सगळ्यांनाच माहिती आहे. जॉन मुलाचं नाव आहे सरळपणे. पाहूया गोष्ट. पहिलं वाक्य, There was a boy named John who was so lazy that he couldn't even change his clothes. वाक्य बरंच मोठं आहे, फुल स्टॉप आला की वाक्य पूर्ण होतं हे माहिती आहे आपल्याला. वाक्याची सुरुवात झाली आहे देअर पासून, कारण कर्ता कोणी नसला की देअर पासून वाक्याची सुरुवात होते. तशी इथे देअर पासून सुरुवात झाली. वॉज हे भूतकाळी रूप आहे हे माहिती आहे प्रत्येकाला. अ बॉय, एक मुलगा होता. There was a boy named John. Named म्हटलं की सरळ नाव, नाव त्या मुलाचं John. Who was so lazy. Who म्हणजे तो मुलगा, म्हणून तो हु हा शब्द आलाय त्या मुलासाठी. वॉज परत भूतकाळी क्रियापद आहे. सो लेझी म्हणजे इतका आळशी. आता इथे म्हणताना आपल्याला आपोआप कळतं की सो लेझी, तो इतका आळशी होता that he couldn't even change his clothes. मग किती आळशी होता? He couldn't even change his clothes. Change his clothes म्हणजे कपडे बदलणं हे माहिती आहे. कुडंट इव्हन, इव्हन म्हणजे काय शंका आली तर तो कपडे सुद्धा बदलत नसे स्वतःचे, असा अर्थ नक्कीच असणार आहे, कारण तो कपडे सुद्धा बदलत नसे इतका तो आळशी होता असं म्हणायचंय गोष्टीमध्ये. ते समजतो आपोआप. तसंच पुढे, One day he saw the apple tree in their yard was full of fruits. परत वाक्य इथे फुल स्टॉप आलं म्हणजे वाक्य पूर्ण झालं. मग काय कसं झालं वाक्य? वन डे, वन डे नंतर कॉमा म्हणजे स्वल्पविराम. स्वल्पविराम आला की एक क्षण पॉज घ्यायची आणि मग पुढे वाचायचं. एक क्षण विश्रांती घ्यायची वाचताना, म्हणजे स्वल्पविराम आला की थांबायचं एक क्षण. वन डे एक दिवस, ही सॉ, सॉ हे भूतकाळी रूप आहे. ही सॉ म्हणजे त्याने पाहिलं.
The Apple tree हे तर माहिती आहे, ॲपल म्हणजे सफरचंद, सफरचंदाचं झाड. इन their yard दुसरा नवा शब्द. इन there, हा देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. आणि हा यार्ड काय असेल? तर आता ॲपल ट्री कुठे असेल? साधारण घरात जर असेल मुलगा तर ॲपल ट्री साधारणपणे कुठे असणार आहे? तर घराच्या मागच्या किंवा पुढच्या अंगणात. मग यार्ड म्हणजे बहुतेक अंगणच असणार, एवढा आपण सहज अंदाज करू शकतो. आता खरा शब्द यार्डच आहे अंगणाला. बॅकयार्ड म्हणजे पाठचं अंगण, फ्रंट यार्ड म्हणजे पुढचं अंगण. तसा इथे नुसतं यार्ड घेतलंय, पाठचं पुढचं स्पेसिफाय केलं नाहीये, म्हणून इन their yard त्यांच्या अंगणात. वॉज फुल ऑफ फ्रुट्स, ते ॲपल ट्री जे होतं ते फुल ऑफ फ्रुट्स, फळांनी भरलेलं होतं, असा या वाक्याचा पूर्ण अर्थ झाला. काय झाला अर्थ? एक दिवस त्याने पाहिलं की त्यांच्या अंगणातलं ॲपलचं झाड फळांनी भरलेलं होतं. आता पुढे, He wanted to eat some apples, but he was too lazy to climb the tree and take the fruits. Full stop म्हणजेच वाक्य पूर्ण. He wanted, त्याला हवं होतं. वॉन्ट म्हणजे हवं असणं आणि ईडी लागला की भूतकाळ, हेही क्लिअर होतं आपल्याला. टू ईट म्हणजे खाण्यासाठी माहिती आहे प्रत्येकाला. सम ॲपल्स काही सफरचंद, सम काही, हे पण क्लिअर होतं आपोआप. त्याला काही सफरचंद खायची होती. बट म्हणजे पण, he was to lazy, तो इतका आळशी होता. आता इतका आळशी होता, जरा जास्तच आळशी होता असं म्हणताना TOO too हा शब्द इंग्लिशमध्ये वापरला जातो. म्हणून तो इतका आळशी होता, टू क्लाइम्ब the tree, झाडावर चढणं सुद्धा त्याला शक्य नव्हतं. शक्य नव्हतं म्हणजे आळशीपणामुळे शक्य नव्हतं. अँड आणि, टेक the fruits. आता इथे पण कळतं आपल्याला, आपोआप अर्थ कळतो. टेक the fruits म्हणजे झाडावर चढायची आणि फळं काढायची, हे तो करणार नव्हता. का नव्हता करणार? Because he was too lazy, कारण तो खूप आळशी होता. वाक्याचा अर्थ आपोआप क्लिअर झाला. He wanted to eat some apples, त्याला काही फळं खायची होती, सफरचंद. But he was so lazy to climb the tree, पण झाडावर चढण्यासाठी तो खूप आळशी होता. अँड टेक the fruits, झाडावर चढून फळं काढणं तो करणार नव्हता. Next now, so he lay down underneath the tree and waited for the fruits to fall off. परत फुल स्टॉप म्हणजे वाक्य इथे पूर्ण होतं. सो म्हणजे म्हणून, निश्चित कळेल कारण ह्याच्याशी रिलेटेड ते असल्यामुळे म्हणून पुढे काय ते सांगताय गोष्टीत कोणते. He lay down underneath the tree. आता त्याला ॲपल्स तर हवी आहेत, झाडावर तर चढायचं नाहीये, मग तो काय करेल असा आपल्याला अंदाज केला की कळतं की ट्री हा शब्द आलाय, अंडर म्हणजे खाली हे साधारण माहिती आहे. मग lay down under the tree किंवा अंडरनीथ the tree याचा अर्थ नक्कीच असणार आहे की तो झाडाच्या खाली आडवा झाला. ले डाऊन म्हणजेच आडवा होणं, झोपला. अंडरनीथ म्हणजे खाली, झाडाच्या खाली, बरोबर झाडाच्या खाली, the tree झाडाच्या.
And waited for the fruits to fall off. And म्हणजे आणि माहितीच आहे, वेट म्हणजे वाट पाहणं. ईडी का लागला? कारण पूर्ण गोष्टच भूतकाळात आहे, म्हणून वाट पाहिली त्याने. फॉर the fruits, फळांची, टू फॉल ऑफ. आता फॉल म्हणजे पडणं माहितीये, ऑफ का? तर फॉल बरोबर खाली पडतात फळं, तेव्हा त्याला OFF off असं लिहिलं जातं. म्हणून फळं खाली पडण्याची त्याने वाट पाहिली हे आपल्याला सहज कळतं. John waited until he was starving, but the apples never fell. वाक्य परत पूर्ण झालं, इथे फुल स्टॉप आला. जॉन वेटेड म्हणजे सरळ कळलंय की जॉनने वाट पाहिली. अंटील, आता कुठपर्यंत वाट पाहिली तेच पुढे सांगितलेलं असणार, म्हणजेच अंटीलचा अर्थ जोपर्यंत असाच असणार. He was starving. Starving हा शब्द नवा आहे. आता अर्थ काय आहे तर साधारण आपण अंदाज बांधू शकतो. पुढचं बघूया म्हणजे तो अर्थ आपोआप कळेल. But the apples never fell. Never म्हणजे कधीही नाही, फेल म्हणजे खाली पडली, पण ॲपल्स कधीच खाली पडली नाही हे तर नक्कीच कळलं आपल्याला वाचताना. मग काय असेल की जॉनने कुठपर्यंत वाट पाहिली असेल, तर जोपर्यंत त्याला इतकी कडकडून भूक लागली तरीही ॲपल्स पडली नाही तोपर्यंत वाट पाहिली. कडकडून भूक लागेपर्यंत, भुकेने कासावीस होईपर्यंत जॉनने वाट पाहिली असा निश्चित त्याचा अर्थ होणार आहे. आणि म्हणून स्टार्विंग या शब्दाचा अर्थ खूप भूक लागणं, भुकेने कासावीस होणं असा अर्थ सहज निघतो आणि तो कळतोही आपल्याला. अशा पद्धतीने गोष्ट किंवा लेख, कादंबरी जे काही तुम्ही हातात घ्याल आणि वाचाल ते समजून वाचण्याचा अशा पद्धतीने निश्चित प्रयत्न करा. प्रत्येक कठीण शब्दाचे अर्थ डिक्शनरी काढून किंवा गुगल सर्च करून शोधायलाच कंपल्सरी हवेत असं नाहीये प्रत्येक वेळेला. कधी कधी जस्ट आपण सहजही वाचू शकतो आणि अर्थ सहजपणे अंदाजानुसार किंवा कॉमन सेन्सनुसार की गोष्ट किंवा लेख कशाबद्दल आहे ते सहजपणे समजूही शकतं. अशी ही गोष्टीची गंमत. गोष्ट तर आपली वाचून झाली, पण रीडिंग टेक्निक निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. अशा टेक्निकने कायम वाचत राहा. जितकं तुम्ही जास्त वाचाल तेव्हा भाषा समृद्ध होते. इंग्लिशही तसंच तुमचंही समृद्ध होणार आहे, खात्री बाळगा. Thanks lot for watching this video today. आणि असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you once again. Bye bye.